ओबीसींचा आज कळमनुरी शहरामध्ये मोर्चा निघालेला आहे. या मोर्चाचं नेतृत्व Laxman Hake हे करत असून ओबीसी समाजाचे अनेक नेते मंडळी या मोर्चामध्ये सहभागी झाले. आपण बघू शकता, नवनाथ आबा वाघमारे यासह नाईक साहेब असो, गजाननदादा घुगे असो, वडकुते साहेब, हे सगळे नेते मंडळी या मोर्चामध्ये सहभागी झाले. साहेब, प्रचंड गर्दी आहे, काय उद्देश आहे या मोर्चाचा?
हा उद्देश आहे या महाराष्ट्र शासनानं लवकरात लवकर हा जी आर पहिला रद्द करावा. हा जर जी आर नाही रद्द केला तर कुठला आमदार आणि कुठला खासदार आणि कुठला मंत्री आणि कुठला मुख्यमंत्री, अरे आम्ही साठ टक्के आहोत, साठ टक्के. आम्ही लय सहन केलं, आमच्या अनेक पिढ्यांचं तुम्ही शोषण केलंय साल्यानो. ज्यांना तुम्हाला आमदार खासदार बनवलं त्या गावगाड्यानं त्यांचं आरक्षण संपवताय. आता आम्ही बघून घेणार आहोत.
आज कुणबी जातीचे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली आहे, त्याच हिंगोलीमध्ये तुम्ही मोर्चा काढलाय, सरकारला अल्टिमेट काय असणार आहे?
आमचं पंचायत राज मधलं आरक्षण घेऊन टाका, पण आमदार खासदार आणि मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्री हा गावगाड्यातला ओबीसीचा असेल हे सांगायला इथं कळमनुरीमध्ये लाखोंचा जनसागर, दहा किलोमीटर रांग आहे.
जर शासन निर्णय रद्द नाही केला हैदराबाद गॅजेटियरचा तर पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही मुंबईला ज्या दिवशी निघू त्या दिवशी मुंबईचा एकही रस्ता हा रिकामा असणार नाही. मुंबई पूर्ण पॅक करू. आणि ओबीसी म्हणजे काय आणि महाराष्ट्र म्हणजे कुणाच्या बापाची जागिरी नाही, तर महाराष्ट्र अठरा पगड जातीचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे.
मुंबईत मोर्चा कधी काढला जाणार आहे, किती लोक असतील, नेतृत्व कोण करते?
दसऱ्यानंतर मुंबईमध्ये मोर्चा होईल आणि त्याची संख्या पन्नास लाख एक करोड असेल. एका तालुक्याला लाखापेक्षा जास्त संख्या असेल तर मुंबईला काय असेल याची कल्पना या मुख्यमंत्र्यांनी करण्याची आवश्यकता आहे.
तर हे Laxman Hake आहेत आणि पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेट दिलंय, शासन निर्णय रद्द नाही केला, हैदराबाद गॅजेटियर रद्द नाही केलं तर मुंबईला धडकू अशी प्रतिक्रिया त्यांनी माझ्याशी बोलताना दिली. माधव दीपके, ABP Majha, Kalamnuri, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.